मुंबईतील सुप्रसिद्ध वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान म्हणजेच राणीच्या बागेमध्ये पुष्पोत्सव याचं आयोजन केले गेले. वसंत ऋतूची चाहूल लागताच मुंबई पालिका आणि वृक्ष प्राधिकरण यांच्या वतीनं मुंबईतील भायखळा उद्यानामध्ये मुंबई फ्लॉवर शो दोन हजार सव्वीसचं आयोजन केलेलं आहे आणि मुंबईकरही त्याला भरघोस प्रतिसाद देत आहेत. या प्रदर्शनात सुमारे पाच हजाराहून अधिक झाडं आणि रोपं ही पाहता येत आहेत.
रोज डेच्या दिवशी जर तुम्हाला कोणी जिथे विविध रंगांनी आणि वेगवेगळ्या सुगंधांनी रंगबेरंगी अशा नटलेल्या पुष्पोत्सवातच घेऊन आलं तर हो, आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत खास जिथे वेगळ्या रंगाची उधळण झालेली आहे, फुलांची उधळण झालेली आहे अशा एका पुष्प उत्सवामध्ये. हे पुष्पोत्सव भरलेला आहे मुंबईतील भायखळा या वीर माता जिजामाता भोसले उद्यानामध्ये, ज्याला आपण राणीची बाग म्हणून सुद्धा ओळखतो. तुम्ही बघू शकता की इतकं सुंदर असं प्रदर्शन जे आहे ते या भायखळा वीरमाता भोसले उद्यानामध्ये जे आहे ते भरलेलं आहे आणि आपण बघतोय की विविध रंगाचे, विविध गंधाचे आणि रंगबेरंगी असे हिरवाईने नटलेली ह्या फुलं, या तुम्हाला फुलांचे विविध प्रकार आणि त्याचबरोबर झाडपाल्यांचे विविध प्रकार असलेलं हे प्रदर्शन या उद्यानामध्ये भरलेलं आहे, जिथे मुंबईकरांनी लाखोच्या संख्येनं गर्दी केलेली आहे. कारण गेल्या चार दिवसांपासून हे पुष्पोत्सव जो आहे तो इथे सेलिब्रेट केला जातोय आणि रोज डेच्या दिवशी तर आपल्या आवडत्या व्यक्तीला एखादं रोज न देता जर तुम्ही थेट त्यांना या पुष्पोत्सवाने भरलेल्या गार्डनमध्ये जर घेऊन आलात तर किती एक छान तुम्हाला एक अनुभव येईल, ये हे या ठिकाणी पाहायला तुम्हाला अनुभवता येईल. तसेच तुम्ही या भायखळ्याच्या वीरमाता जिजामाता उद्यानात जेव्हा तुम्ही प्रवेश कराल तेव्हा तुम्हाला एक वेगळ्याच फुलांचा गंध, रंग आणि त्या फुलांचं एक सजावट जी आहे ती पाहायला मिळेल. फुलांचे वेगळे प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि त्यामुळे मुंबईकरांसाठी हा पुष्पोत्सव खरोखरच एक वेगळा आणि चांगलाच अनुभव आहे आणि याला प्रतिसाद सुद्धा जो आहे तो खूप छान मिळतोय. कुटुंबाच्या कुटुंब जे आहेत ते या सिमेंटच्या जंगल झालेल्या मुंबईमध्ये अशी हिरवळ पाहायला जेव्हा मिळते तेव्हा खरोखरच डोळे सुखावतात. तुम्ही नक्की या, अ, भायखळ्याच्या वीरमाता जिजामाता उद्यानाला नक्कीच तुम्ही भेट द्या आणि वेगळ्या फुलांचा आणि त्यांच्या सुगंधांचा, त्यांच्या रंगांचा नक्कीच अनुभव घ्या. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोलंकीसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.